पूर्वीच्या काळी राजे शिवराय जन्माला आले. 6 जून 1674ला राज्याभिषेक सोहळा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पार पाडल्याचं कारण सांगू. मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांमधील असणारा जो संवाद होता ना, तो संवाद महाराष्ट्राच्या मातीनं ऐकला आणि खऱ्या अर्थानं नियतीनं आणि या संपूर्ण महाराष्ट्राच्या मातीनं छत्रपती शिवाजी राजांना आशीर्वाद दिला. पूर्वीच्या काळी माझी मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवाजी राजांना संस्कार देत होती. रामायण शिकवायची, महाभारत शिकवायची, हे सगळं शिकवायची. हा, आणि छत्रपती शिवाजी महाराज मासाहेब जिजाऊंच्या आज्ञेच्या बाहेर नव्हते, म्हणून स्वराज्य घडलं. नाहीतर आता रात्री 12 वाजता आजकालचा राजा शिवाजी गाडीची चावी घेऊन घराच्या बाहेर निघाला ना, तर मासाहेब जिजाऊला आणि शहाजी राजाला विचारायची हिंमत नाही, राजे एवढ्या रात्री 12 वाजता गाडीची चावी घेऊन तुम्ही चाललात कुठं? कारण त्यांना माहित आहे, आता जर याला विचारलं आणि हा जर सटकला तर आतमध्ये येऊन अफजल खान सोडील, आमचा कोथळा काढील. विठ्ठल. हा, आम्ही म्हणतो ना, राजे पुन्हा जन्माला या, येईल राजा शिवराय जन्माला, पण तो छत्रपती शिवाजी राजा जन्माला येण्यासाठी पहिल्यांदा मावळा तर जन्माला यायला पाहिजे. पूर्वीच्या काळी आम्हाला वाक्य ऐकायला यायचं, तुम मुझे खून दो मैं तुम्हें. आता वाक्य ऐकायला येतं, तुम मुझे तंबाखू दो मैं तुम्हें चुना दूंगा. विठ्ठल. हा, अरे खिंडीत बाजीनं पडावं आणि खिंडीत बाजीनं पडलेलं असताना बाजी प्रभू देशपांडे राजे शिवाजींना म्हणतात, राजे गडावर व्हा, राजे राजे गडावर व्हा, तुमची महाराष्ट्राला गरज आहे. आणि छत्रपती शिवाजी राजा त्या बाजींना म्हणतात, नाही बाजे, तुमच्यासारखे मावळे, तुमच्यासारख्या मावळ्यांची महाराष्ट्राला गरज आहे. आणि तत्कालीन काळामध्ये बाजी प्रभू देशपांडेंचं वाक्य महाराष्ट्राच्या मातीला अजरामर झालं. राजे लाख गेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, हे सांगणारे बाजी आमच्या समोर आदर्श आहेत. ते बाजी प्रभू होते. कोण होते? बाजी प्रभू. आता पोऱ्या रात्री 11 वाजता घरी आला, आईला विचारतो, आई भाजी काय केली? ती जर बोलली ना वांगी बटाटी, तो रुसतो, जेवत नाही, सकाळी चायनीज वर जातो. का? तो बाजी प्रभू आहे. विठ्ठल. हा, अरे तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजीराजांच्या दरबारात आहेत आणि छत्रपती शिवरायांच्या चेहऱ्यावरची चर्या पाहिली आणि तानाजी मालुसरे राजांना म्हणतात, राजे राजे चेहऱ्यावर चिंता कसली आहे? हिंदवी स्वराज्याचा राजा छत्रपती शिवाजी राजा त्या त्या तानाजी मालुसरेंना म्हणतात, ताना अरे माझ्या चेहऱ्यावर चिंता आहे, तुला कसं ठाऊक? आणि त्या क्षणाला ताना म्हणाला, राजे ज्या दिवशी स्वराज्यात सामील झालो आहे त्या दिवसापासून एका मिनिटाला तुमच्या काळजाला किती ठोकं पडतात तानाला माहित आहे. राजे चिंता कसली आहे? आणि तानाजी मालुसरेना राजे शिवराय म्हणतात, ताना कोंढाणा किल्ला घ्यायचा आहे. स्वतःच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका फेकून दिली आणि कोंडा. त्याच वेळेला तानाजी मालुसरे गरजले, राजे आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं सांगणारा तानाजी मालुसरे आजही जिवंत असणं गरजेचं आहे. विठ्ठल हा. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला आईच्या मानानं माघारी पाठवलं. छत्रपती शिवराय एक वाक्य म्हणाले, मावळे म्हणाले, राजे, कल्याणच्या सुभेदाराची सून आणली आईच्या मानाने. हा कल्याणच्या सुभेदाराची सून आहे, सून म्हणून लुटा, खजिना म्हणून लुटा, खजिना आणलाय. आणि छत्रपती शिवाजी राजा महाराष्ट्राच्या मातीला आदर्शवत कसा ठरला माहित आहे? ऐका माझ्या तरुण मावळ्यांनो, ऐका माझ्या तरुण मावळ्यांनो. आम्ही म्हणतो छत्रपती शिवाजी राजा 19 फेब्रुवारी इसवी सन 1630 ला जन्माला आला. पुढे जाऊन 6 जून 1674 ला राज्याभिषेक सोहळा पार पडला. फक्त 50 वर्षाचं आयुष्य, पण त्याच 50 वर्षाच्या आयुष्यात जन्माला आलेला बाळ शिवबा पुढे जाऊन बाळ राहिला नाही तर छत्रपती कसा झाला याचं उत्तर ऐका. एवढं सांगतो आणि मग संपवतो. कल्याणचा खजिना लुटला. कल्याणचा खजिना लुटल्यानंतर कल्याणच्या सुभेदाराची सून डोळ्यासमोर उभी केली. मावळे म्हणतात, राजा राजा, कल्याणचा खजिना आणलाय, खजिना म्हणून लुटा. छत्रपती शिवाजीराजांना वाटलं काहीतरी वस्तू आणलेली असावी, आणावं, समोर आणावं. आणि पाहता तर काय, कल्याणच्या सुभेदाराची देखणी अरसपणी सून पाहिली. इथल्या प्रत्येक तरुणानं, वाशाळाकरांनी, इथल्या प्रत्येक भक्तांनी छत्रपती शिवाजीराजांचा तो गुण घ्यावा. छत्रपती शिवाजीराजे उद्गारले, हे मावळ्यांनो, अरे याला काही नजराणा म्हणतात? एक वाक्य म्हणा, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो. वदले छत्रपती, वदले छत्रपती, वदले छत्रपती, परस्त्री माता भगिनी समान. छत्रपती शिवाजीराजांनी परस्त्रीला माता म्हणून संबोधलं म्हणून तो राजा झाला. हा आदर्श डोळ्या.